परत तो क्षण, परत तो दिवस परत कधीच येत नसतोय. सुटला पहिला गट, सुटला या मैदानातला आणि पहिल्या गटामध्ये चारच गाड्या पळतायत. पहिला गट विजेता कोण ठरतोय? अतिशय सुंदर अशी चौघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गडी क्रमांक एक चा निकाल.
चालू आहे.
गडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न सनी भैया खैरे सुपे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला सोहम जगदीश बापू शिंदे, सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी पिस्टन बावीस अकरा आणि त्याचोडीला पाहिला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांच्या ठिकाणी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. सुंदर अशी गाडी आणली सनीनं, गाडी सेमीला पात्र. वळला गट क्रमांक दोन, गाड्या सोडून येणारी बाहेर या. गट क्रमांक दोन मध्ये एकला जे हनुमान प्रसन्न भैरवनाथ हार्डवेअर गणेश यादव सोन्या बोबडे यांचं काळीत शिवा सेठ. दोन ला श्री नाथसाहेब प्रसन्न कुमार शंभूराज मिलन भैया इनामे सासवड. तीन ला एकविरा प्रसन्न मोनीश श्यामसेठ म्हात्रे कल्याण चिंचपाडा. चार ला तुळजावणी प्रसन्न ज्योतिबा प्रसन्न डोरलेवाडी. पाच ला.